विधी व न्याय क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढतोय ही सकारात्मक बाब असून भारतीय न्यायव्यवस्था अधिक सुदृढ आणि बळकट असल्याचे उद्गार प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केले.
महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीचं उद्घाटन पार पडलं. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मंगेश पाटील, न्यायमूर्ती रवींद्र घुगे, महाराष्ट्राचे महाअधिवक्ता व डॉक्टर बीरेंद्र सराफ, विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक य प्र ए लक्ष्मीनाथ, कुलसचिव प्रा धनाजी जाधव आदी यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात बोलताना फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रातील तीनही विधी विद्यापीठे ही माझ्या कार्यकाळात स्थापन झाली व कार्यान्वितही झाली. ही माझ्यासाठी समाधानाची बाब आहे. सर्व विधी विद्यापीठांच्या जडणघडणीतील सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीचे योगदान असून ते या विद्यापीठामधील घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं ही विद्यापीठे प्रभावीपणे कार्यरत आहे. फडणवीस म्हणाले की उत्तम न्यायव्यवस्थेमुळे गुंतवणूक प्रक्रिया ही कायदेशीररित्या होण्याचा विश्वास असल्यामुळं आपल्या देशात येण्यास गुंतवणूकदार उत्सुक असतात, असं यावेळी ते म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.